दादा, आपल्या गावात आलेत खोडदमध्ये, काय सांगाल, इथं काय नेमका परिस्थिती काय?
चांगली परिस्थिती आहे. आज अ, या ठिकाणी जुन्नर विधानसभेची निवडणूक पार पडत असताना जवळपास खोडदमध्ये अ, सध्या तरी बहात्तर त्र्याहत्तर टक्के मतदान झालेलं आहे. अजून अजून अर्धा पाऊण तास अ, जवळपास वेळ आहे, पंच्याहत्तर टक्के मतदान होईल. कधीच एवढं मतदान अ, झालेलं नाही. म्हणजे गाव पातळीवरची जरी इलेक्शन असली तरी सत्तरच्या आसपास जातं. मध्यंतरी लोकसभेची इलेक्शन होती ती त्यावेळेला ते अडुसष्ट टक्के झालं होतं. आता सत्तर क्रॉस होऊन गेलेलं आहे. पंच्याहत्तर टक्के मतदान निश्चित स्वरूपात त्या ठिकाणी होईल.
अ, दादा, आपण पण आढावा घेतला असेल सगळ्या तालुक्याचा, काय परिस्थिती आहे नेमकी?
नक्कीच अ, सकाळपासून आता तालुक्यातल्या अनेक गावांमध्ये आणि बूथवर मी जाऊन येतोय. उत्स्फूर्त प्रतिसाद अ, मतदारांचा पाहायला मिळतोय, आनंद दिसतोय, उत्साह दिसतोय आणि नक्कीच मला असं वाटतं का ही लोकशाहीच्या जो आपला हक्क आहे तो बजावण्यासाठी तरुण पण मोठ्या संख्येने मतदान करताना दिसतोय आणि विजय हा नक्की आहे, तो तरी तेवीस तारखेला वाजणार.
अ, सरपंच साहेब, काय सांगाल प पूर्वीची परिस्थिती नाही आत्ताची परिस्थिती?
पूर्वीची परिस्थिती अशी होती की लोक उत्साहाने मतदानाला यायला जरा थोडं आणावं लागत होते, पण आता स्वयंस्फूर्तीनं लोक या ठिकाणी येतात आणि मतदान करतात. आणि आत्तापर्यंत पाहिलं तर सत्तरच्या पुढे कधी टक्केवारी गेली नाही मतदानाची, परंतु आता उत्स्फूर्तीनं हा बदल कुठंतरी परिवर्तन घडवायचे लोकांना आणि शेतकरी वर्ग या भाजपच्या सरकारला म्हणजे कंटाळलेला आहे आणि त्यांना परिवर्तन घडवायचे आहे म्हणून शेतकरी लोक उत्स्फूर्त येऊन मतदान करतात आणि त्यामुळे नक्कीच विजय महाआघाडीचा नक्कीच होईल अशी खात्री वाटते.